करत असताना आणि माननीय आमचे कुंभारे साहेब जे आहेत, त्यांच्याकडे तीन विधानसभा आहेत, काटोल, सावनेर आणि हिंगणा. म्हणजे काम करताना सोयीचं व्हावं, कारण एक जिल्हा हा खूप मोठा परिसर, कारण भिवापूर टू काटोल हा फार लांबचा एक पल्ला होता आणि सोयीचं सगळं व्हावं याकरता ते आपण जिल्हा
जिल्हा म्हणण्यापेक्षा झोनल किंवा मंडळ असं म्हटलं.
नाही, मंडळ असतात, जिल्ह्यामध्ये मंडळ असतात. आता नाही, नाही, नाही.
तुम्ही डायरेक्ट होत नाही का? डायरेक्ट नाही आहे ना?
नो, नो, माझ्या रामटेक जिल्ह्यामध्ये, बरोबर आहे का? तसेच 16 मंडळ काटोल जिल्ह्यामध्ये आहे. एकंदर जिल्ह्याची परिस्थिती पाहू जाता 32 मंडळ आहे, त्याच्यापैकी 16 मंडळ माझ्याकडे आहे, 16 मंडळ काटोल जिल्ह्यामध्ये आहे.
हो, या कार्यकारिणीमध्ये जुन्या कार्यकर्त्यांना.